आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
परभणी येथील वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ आणि महाराष्ट्र कृषी शिक्षण व संशोधन परिषदेच्या वतीनं आयोजित संयुक्त कृषी संशोधन आणि विकास समितीच्या त्र्या त्रेपन्नाव्या बैठकीचं उद्घाटन राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज करण्यात आलं. यावेळी बोलताना मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले की अनेक शेतकरी प्रयोगशील आहेत. लागवडीपासून ते नवनवे अवजारं तयार करण्यापर्यंत अनेक बाबतीत त्यांची कल्पकता दिसून येते. अशा प्रयोगशील शेतकऱ्यांचा सन्मान कृषी विद्यापीठांनी केला पाहिजे. दरवर्षी किमान पाच शेतकऱ्यांना मानद कृषी शास्त्रज्ञ असा सन्मान त्या त्या कृषी विद्यापीठानं द्यावा, असं प्रतिपादन देखील फडणवीस यांनी केलं आहे. यावेळी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे, कृषी राज्यमंत्री आशिष जयस्वाल, पालकमंत्री मेघना बोर्डीकर, खासदार संजय जाधव, आमदार सतीश चव्हाण, राहुल पाटील, रत्नाकर गुट्टे, राजेश विटेकर यांच्यासह कृषी शिक्षण व संशोधन परिषदेचे तुषार पवार, कृषी विभागाचे प्रधान सचिव विकासचंद्र रस्तोगी, कृषी आयुक्त सूरज मांढरे, कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी, कुलगुरू डॉक्टर शरद गडाख, कुलगुरू डॉक्टर संजय भावे, जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, खिजर बेग, किशोर शिंदे आदींची यावेळी उपस्थिती होती. वातावरणातील सततच्या बदलासह नैसर्गिक आपत्तीच्या दुष्टचक्रातून सर्वसामान्य शेतकऱ्यांना बाहेर काढण्याकरिता कृषी विभाग, कृषी विद्यापीठ, तज्ज्ञ व संशोधक तसंच सीड्स कंपन्यांनी एकत्रितपणे प्रभावीपणे कार्य करणं नितांत गरजेचं आहे, असं मत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या सुवर्ण जयंती दीक्षांत सभागृहात आयोजित केलेल्या संयुक्त कृषी संशोधन आणि विकास समिती बैठकीच्या उद्घाटन प्रसंगी केलं. यावेळी कृषीमंत्री माणिकराव कोकाटे, कृषी राज्यमंत्री आशिष जयस्वाल, पालकमंत्री मेघना बोर्डीकर, कुलगुरू इंद्रमणी, खासदार संजय जाधव, आमदार सतीश चव्हाण, विक्रम काळे, राहुल पाटील, रत्नाकर गुट्टे, राजेश विटेकर, विकासचंद्र रस्तोगी, रावसाहेब भागडे, सुरेश मांढरे, शरद गडाख, संजय भावे आदींची उपस्थिती होती. सर्जिकल स्ट्राईक असो अथवा ऑपरेशन सिंदूर असो, आपल्या सेनेच्या शौर्यावर सातत्यानं प्रश्नचिन्ह उपस्थित करण्याचं काम पाकव्याप्त काँग्रेस करते, याचा पुनरुच्चार यावेळी मुख्यमंत्र्यांनी केला. तिरंग्याचा मान कोणी कमी करू शकत नाही, असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलंय. परभणीतल्या स्टेडियम मैदानावर भारतीय जनता पक्षाच्या वतीनं आज पार पडलेल्या विकास पर्व जाहीर सभेत ते बोलत होते. यावेळी पालकमंत्री मेघना बोर्डीकर, माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर, भाजपचे जिल्हाध्यक्ष संतोष मुरकुटे, शहर जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे आदींसह पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शेतकऱ्यांच्या प्रगतीत कृषी विद्यापीठाचं योगदान मोठं आहे. शेतकरी बांधवांना विकसित वाण मिळण्यासाठी कृषी विद्यापीठाची भूमिका महत्त्वाची ठरणार आहे. त्यासाठी तीन दिवस चालणारी संयुक्त कृषी संशोधन आणि विकास समिती परिषद महत्त्वाची ठरेल. राज्यातील शेतकरी विद्यापीठाच्या बरोबरीनं प्रयोग करतो असा शेतकरी बांधवांना विद्यापीठांनी सोबत घेऊन काम करावं. केंद्र शासनानं एक दिवस बळीराजासोबत हा उपक्रम सुरू केला असून राज्य शासनानं या उपक्रमात सक्रिय सहभाग घेतला असल्याचं कृषी मंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांनी परभणीत बोलताना सांगितलं.
परभणी जिल्ह्यातील हजारो बेरोजगारांना नोकरी देणारे तंत्रनिकेतन मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री शिवाजी पॉलिटेक्निक परभणी प्रवेश देणे सुरू आहे. प्रथम वर्ष दहावी पास, द्वितीय वर्षासाठी बारावी विज्ञान उत्तीर्ण, सीईटी ची आवश्यकता नाही. प्रथमच मराठीतून पॉलिटेक्निकचा अभ्यासक्रम. उपलब्ध विद्याशाखा civil engineering, mechanical engineering, computer engineering, electronic and telecommunication. उच्च शिक्षित व अनुभवी शिक्षक वृंद, अद्ययावत प्रयोगशाळा, सुसज्ज ग्रंथालय, मुले व मुलींचे स्वतंत्र वसतिगृह, प्रात्यक्षिक व औद्योगिक भेटींचे आयोजन, शंभर टक्के जॉब प्लेसमेंट, फ्री काउन्सिलिंग सेंटरची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी ऐंशी सत्याऐंशी सत्तावीस सोळा सत्तर या क्रमांकावरती संपर्क साधावा.
परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी फडणवीस यांच्या कार्यपद्धतीची प्रशंसा करत त्यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र प्रगती करतोय. भारतीय जनता पक्षानं त्यांच्या नेतृत्वात अपूर्व असं राजकीय यश विधानसभेला मिळवलंय. भविष्यात शतप्रतिशत भाजपची वाटचाल सुरू असल्याचं त्या यावेळी म्हणाल्यात. जिल्ह्यात कृषी प्रक्रिया उद्योगासाठी योग्य त्या पायाभूत सुविधा निर्माण करून देण्याचे प्रयत्न असून या वर्षभरात लघु व मध्यम स्वरूपाचे शंभर प्रकल्प उभे केले जातील असं पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी सांगितलं. तर जिल्ह्याला असलेला प्राचीन वारशाचं जतन करून पर्यटनाला चालना दिली जाईल असं देखील त्या म्हणाल्या. परभणीच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयाच्या नवीन इमारतीचं ई भूमिपूजन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज करण्यात आलं. महाराष्ट्र शासन वैद्यकीय शिक्षण व संशोधन विभागाच्या संयुक्त शासन निर्णयानुसार शंभर विद्यार्थी क्षमतेचे प्रवेश शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात सुरू करण्यात आले. या संस्थेकरिता शासनाकडून गंगाखेड रोडवरील ब्राह्मणगाव व ब्रह्मपुरी या गावाच्या शिवारात एकूण वीस हेक्टर जागा उपलब्ध करून देण्यात आली आहे. या जागेवर चारशे तीस खाटांचं रुग्णालय व शंभर विद्यार्थी क्षमतेचं एम बी बी एस महाविद्यालय उभारण्यात येणार आहे. तसंच हे महाविद्यालय व रुग्णालयासाठी लागणारे हॉस्टेल, डॉक्टरांना राहण्यासाठीचे निवासस्थानं, गेस्ट हाऊस या सुविधा या जागेत बांधण्यात येणार आहेत. या बांधकामासाठी चारशे तीन पूर्णांक अठ्ठ्याण्णव कोटी रुपये राज्य शासनाकडून मंजूर केले असल्याचं यावेळी सांगण्यात आलं आहे. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी अनुसूचित जाती विभागाचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे यांच्या वाढदिवसानिमित्त ज्ञानोपासक महाविद्यालयाच्या मैदानावर अठ्ठावीस मे रोजी थायलंड येथील तीनशे अठ्ठावन्न बुद्धमूर्ती वाटप तसंच महाराष्ट्राचे लोकप्रिय महागायक साजन बेंद्रे आणि विशाल चव्हाण यांच्या बहारदार भीमगीत संगीत रचनेच्या सोहळ्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
यावेळी थायलंड येथील भंते फ्रेमहा निम्पो प्रसंडी, भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो पूर्णा, भदंत पय्याबोधी नांदेड, भदंत मुदितानंद महाथेरो, भदंत मोगलायन आदी भिक्खू संघाची उपस्थिती होती. या सोहळ्याला प्रसिद्ध सिने अभिनेते गगन मलिक, खासदार संजय जाधव, आमदार राहुल पाटील, आमदार राजेश विटेकर, कुणाल कांबळे, समीर उजगावकर, गौतम मुंडे, सत्कार मूर्ती डॉक्टर सिद्धार्थ हातीआंबेरे यांची उपस्थिती होती. सुरुवातीस तथागत भगवान गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं अभिवादन करण्यात आलं. त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून या सोहळ्याचं उद्घाटन झालं. भिक्खू संघाच्या वतीनं उपस्थितांना त्रिसरण पंचशील देण्यात आलं. यावेळी हत्तीआंबेरे यांचा उपस्थित मान्यवरांच्या हस्ते भव्य असा पुष्पहार घालून त्यांचा सत्कार करण्यात आला.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय, डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क double nine two one six nine one zero zero eight.
भारतीय रिझर्व्ह बँकेनं देशातील परकीय गुंतवणुकीची आकडेवारी आज जाहीर केली आहे. या आकडेवारीनुसार देशात सर्वाधिक परकीय गुंतवणूक महाराष्ट्रात झाली आहे. या टक्केवारीमध्ये शंभरपैकी चाळीस टक्के गुंतवणूक महाराष्ट्रात आलेली आहे. गेल्या वर्षीपेक्षा राज्यात बत्तीस टक्के अधिक ही परकीय गुंतवणूक झाली आहे, अशी माहिती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज एका कार्यक्रम प्रसंगी दिली. स्टेडियम मैदानावर भारतीय जनता पार्टीच्या वतीने आयोजित केलेल्या कृतज्ञता सोहळ्याप्रसंगी ते बोलत होते. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा आज परभणीत भाजपाच्या वतीनं कृतज्ञता सोहळा आयोजित करण्यात आला. या सोहळ्यादरम्यान परभणीच्या समस्यांविषयी भारतीय जनता पार्टीचे महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे यांनी सविस्तर निवेदन दिलं. या सर्व मागण्या लवकरच पूर्ण करू असं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिल्याचं शिवाजी भरोसे यांनी सांगितलंय. यावेळी पालकमंत्री मेघना बोर्डीकर, रामप्रसाद बोर्डीकर, खासदार अजित गोपछडे, संजय कौडगे, आमदार संजय केनीकर, प्रमोद वाकोडकर, भाजपा ग्रामीण जिल्हाध्यक्ष संतोष मुरकुटे, डॉक्टर केदार कटिंग, राजेश देशमुख, विद्या चौधरी, विलास बाबर, भीमराव वायवळ, प्रशांत पार्डीकर, रितेश जैन, मंगल मुदगलकर आदींची उपस्थिती होती. परभणी शहरातील समांतर पाणीपुरवठा योजना, भूमिगत गटार योजनेसह अन्य प्रश्न मार्गी लावावेत अशी मागणी आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे. दरम्यान याविषयी लवकरच सकारात्मक निर्णय घेऊ असं आश्वासन मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिलंय. परभणीतील कृषी विद्यापीठातील बैठकीनिमित्त मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे परभणी दौऱ्यावर आले असताना आमदार राहुल पाटील यांनी फडणवीस यांची लोकप्रतिनिधी या नात्यानं भेट घेत त्यांचं स्वागत केलं आणि त्यांना विविध मागण्यांचं निवेदन देऊन मतदारसंघातील विविध विषयांवर चर्चा केली.
ग्रामीण भागातील नागरिकांना सौर ऊर्जेचा लाभ मिळावा यासाठी जिल्ह्यातील पाच हजारपेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या गावांनी पीएम सूर्यघर मुफ्त बिजली योजनेचा लाभ घ्यावा असं आवाहन जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर यांनी केलं आहे. या योजनेमध्ये छतावरील सोलार, पीएम सूर्य घर मुफ्त बिजली योजना व पीएम कुसुम अंतर्गत सौर शेतीपंप असे इतर देखील शासकीय योजनांतर्गत सौर यंत्रणा उभारणी करून त्या गावाच्या हद्दीमध्ये सर्वात जास्त सौर यंत्रणा आस्थापित केलेलं गाव हे मॉडेल सोलार व्हिलेज असं जिल्ह्यामध्ये घोषित होईल, अशी माहिती महावितरणचे अधीक्षक अभियंता रुपेश टेंभुर्णे यांनी दिली.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, Parbhani.
राष्ट्रव्यापी विकसित कृषी संकल्प अभियानाचं आज राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते उद्घाटन झालं. परभणी येथील वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठात या अभियानाच्या चित्ररथ वाहनाला मुख्यमंत्र्यांनी हिरवा झेंडा दाखवून शुभारंभ केला. यावेळी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे, परभणीच्या पालकमंत्री मेघना बोर्डीकर, त्याचबरोबर ॲडव्होकेट आशिष जयस्वाल यांची उपस्थिती होती. खरीप हंगामातील विविध प्रश्नांवर उपाययोजनेसाठी मागील आढावा बैठकीत राहिलेल्या विभागाशी चर्चा व आढावा घेण्याच्या अनुषंगानं आमदार राजेश विटेकर यांनी त्यांच्या अध्यक्षतेखाली आज पाथरी पंचायत समितीच्या सभागृहामध्ये आढावा बैठक घेतली. याआधी एकोणीस मे रोजी याच ठिकाणी झालेल्या महत्त्वपूर्ण बैठकीत आढावा, खरीप हंगाम, शासकीय योजना, शेतकरी प्रश्न तसंच स्थानिक समस्यांवर चर्चा झाली होती. तीन तास चाललेल्या आजच्या या बैठकीनंतर उर्वरित विषयांवर चर्चा करण्यासाठी या बैठकीचं आयोजन करण्यात आलं. या बैठकीला उपविभागीय अधिकारी शैलेश लाहोटी, अग्रणी बँकेचे सुनील हट्टेकर, पाथरी मानवत सोनपेठचे तहसीलदार, पंचायत समित्यांचे गटविकास अधिकारी अनिलराव नखाते, दादासाहेब टेंगसे, राजेश ढगे आदींची उपस्थिती होती. परभणी जिल्ह्यातील लाखो शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नाही, त्यामुळे तात्काळ सरसकट पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग करावा अशी मागणी खासदार संजय जाधव यांनी मुख्यमंत्र्यांना सादर केलेल्या निवेदनाद्वारे केली आहे. विविध विकास कामांच्या उद्घाटनाकरिता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे आज परभणी दौऱ्यावर आले होते. यावेळी खासदार जाधव यांनी जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या पीक विम्यासंदर्भात मुख्यमंत्र्यांना निवेदन देऊन शेतकऱ्यांच्या परिस्थितीची कल्पना करून दिली.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा Loksamiksha. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.